नमस्कार, माझं नाव अशोक बंडोपंत कवडे, राहणार आवळी बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माझं एकूण क्षेत्र 3 एकर, 2 एकर ऊस, 1 एकर क्षेत्र एकमध्ये भात आहे. तर मी पहिली पारंपरिक शेती करत होतो. आता या 3 वर्षामध्ये आयडियलचे प्रतिनिधी स्वागत वागरे आणि जनाई शेती सेवा केंद्राचे उमेश चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मी आता 3 वर्षे यांच्या सल्ल्यानुसार शेती करत आहे. या शेतीमधून मला कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळत आहे. त्यात या उत्पन्नातून मी मुलीचं लग्न, मुलग्याला चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षणासाठी पाठवलं आहे. परत रोटावेटर ट्रॅक्टर घेतलेला आहे, तिची अवजारं, परत जनावरं, गाई, दुग्ध व्यवसाय शेतीसाठी पुरस्कार हे असं या मार्गदर्शनामुळे माझी आर्थिक उन्नती झाली आणि आयडियल फाउंडेशनचे स्वागत वागरे आणि जनाई शेती सेवा केंद्राचे उमेश चौगले यांचा मी आभार आहे.